हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. The tasty डिशमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण वर्षभर टिकतील असे fryams तयार करणार आहोत आणि हे fryams आपण खूप सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. याला तुम्ही कुरकुरे पण म्हणू शकता. अगदी खूप कमी मेहनत आहे आणि आपल्या घरच्या साहित्यात तयार होतात हे fryams. यासाठी मी आपण पोहे करण्यासाठी जे पोहे वापरतो ते पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आपल्याला दोनदा धुवून घ्यायचे आहेत. एकदा पाणी टाकून याप्रमाणे पोहे हाताने चांगले धुवून घ्यायचे चोळून आणि यातलं पाणी काढून टाकायचं आहे. याप्रमाणेच परत पाणी टाकून पोहे धुवून घ्यायचे. इथे मी आपण पोहे करण्यासाठी जे पोहे वापरतो ते पोहे घेतलेले आहेत. पातळ पोहे घेतले तरीही चालतात, पण पातळ पोहे धुताना जास्त धुवायचे नाहीत, कारण पातळ पोहे खूप लवकर भिजतात. म्हणून यामध्ये पाणी टाकून लगेच काढून घ्यायचं आणि एकदाच पाणी टाकायचं पातळ पोह्यांमध्ये. आता हे पोहे मी दुसऱ्यांदा पाणी टाकून धुवून घेत आहे. पोहे असे धुवून घेतल्यानंतर यातलं पाणी काढून टाकायचं आहे. हे जे पाणी निघालेलं आहे ते टाकून द्यायचं आहे आपल्याला. या बाउलमध्ये जास्तीचं पाणी आहे तर या बाउलवर प्लेट ठेवायची आणि याप्रमाणे जास्तीचं पाणी सगळं काढून टाकायचं आहे. आता हे पोहे याप्रमाणे झालेले आहे तिथे पहा तुम्ही. आता या बाउलवर आपण झाकण ठेवू आणि 15 मिनिटं हे पोहे भिजू देऊ. 15 मिनिटानंतर यावरचं झाकण काढलेलं आहे. पोहे असे मऊ झालेले आहेत आणि हाताने हे पोहे खूप लवकर मॅश होतात. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि आता आपल्याला याचा चांगला स्मूथ गोळा तयार करून घ्यायचा आहे. पोहे चांगले भिजलेले असल्यामुळे याचा चांगला गोळा तयार होतो आणि याचा चांगला गोळा होईपर्यंत हे पोहे आपल्याला असेच मॅश करायचे आहेत हाताने. जितका याचा चांगला गोळा होईल तेवढे आपले fryams म्हणजे कुरकुरे पण खूप मस्त तयार होतील. असा गोळा तयार झालेला आहे, इथे तुम्ही पाहू शकता. खूप कमी मेहनत आहे आणि गॅस पण लावायची गरज नाही. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हे कुरकुरे तयार करणार आहोत. असा गोळा तयार करून घेतल्यानंतर आता आपल्याला याला जो पाहिजे तो शेप आपण देऊन याचे कुरकुरे तयार करून घेऊ शकतो. हे कुरकुरे तयार करून तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता आणि कुरकुरे तयार करून घेतल्यानंतर तळल्यानंतर तुम्ही 8 दिवस स्टोअर करून ठेवू शकता. आता एक ताट घेतलेलं आहे, यावर एक प्लास्टिक पेपर ठेवायचा आणि आपण जो गोळा तयार करून ठेवलेला आहे यातला एक छोटा गोळा काढून घेऊ आपण. याला शेप द्यायचा आहे. तर इथे पहा तुम्ही, याप्रमाणे असा गोळा गोल करून घ्यायचा. हाताला थोडं तेल किंवा तूप लावायचं. याला तुम्ही असा लांबट शेप पण देऊ शकता आणि असेच लांब लांब करून वाळवून घेऊ शकता किंवा तुम्हाला जो शेप आवडतो तो तुम्ही याला देऊ शकता. चौकोनी, गोल, ज्याप्रमाणे आपण शेप दिला त्याप्रमाणे हे fryams तयार होतात. आता इथे पहा तुम्ही, मी एक ताटली घेतलेली आहे. ताटलीत ठेवून पण तुम्ही असं शेप देऊन घेऊ शकता. असा लांबट करायचं आणि याचे दोन्ही टोक फक्त जोडून घ्यायचे आहेत. फक्त आपण जे टोकं जोडून घेतो ते चांगले जोडून घ्यायचे, म्हणजे वाळल्यानंतर आणि तळल्यानंतर हा जोड निघणार नाही.
आणि खूप लवकर लवकर तयार होतात, जास्त वेळ पण लागत नाही. आता प्लास्टिक पेपर आपण जो ताटात ठेवलेला आहे त्यावर हे fryams असे करून ठेवायचे किंवा गोल करून याप्रमाणे असा शेप पण तुम्ही याला देऊन घेऊ शकता. हाताला थोडं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि पटपट पटपट याप्रमाणे असे गोल गोल तयार होतात. इथे पहा तुम्ही, ज्याप्रमाणे आपण शिंगोळे तयार करतो त्याप्रमाणे मी याला असा शेप दिलेला आहे. असे सगळे आपण गोल करून आणि वाळवून घेऊ. वाळवण्यासाठी कसं आहे, आपल्याला जर का दुपारी करण्यासाठी वेळ झाला तर मग 2 दिवस लागतील वाळवण्यासाठी आणि सकाळी लवकर जर का आपण हे केले तर मग ऊन कडक असतं या दिवसात, तर एका दिवसात वाळून जातात. पण जर का तुम्ही दुपारी केलेले असतील तर 2 दिवस वाळवावे लागतील. आणि छान कडक उन्हात आता आपण हे वाळवून घेऊ. मी असे 2 प्लेटमध्ये ठेवलेले आहेत, एका ताटात आणि एक प्लेटमध्ये. आणि वाळवून घेतल्यानंतर असे छान तयार झालेले आहेत. इथे पहा तुम्ही. आता तेल गरम करून घेतलेलं आहे, तुम्हाला तळून दाखवते मी. तळून घेतल्यानंतर मस्त कुरकुरीत लागतात आणि खूप छान तयार होतात. आता हे तळून घेतलेले fryams तुम्ही 8 दिवस स्टोअर करून ठेवू शकता आणि असे जास्तीचे तळून ठेवले तर मुलांना येता जाता खाण्यासाठी किंवा आपण प्रवासात कुठे बाहेर गेलो तर असे तळून नेऊ पण शकतो. ते आधी चांगलं गरम करून घ्यायचं आणि मगच तळायचे. हे पहा, तळल्यानंतर किती मस्त तयार झालेले आहेत. यामध्ये आपण सोडा किंवा पापडखार पण घातलेला नाही आहे, तरीही हे मस्त तयार होतात एकदम. याप्रमाणेच जेवढे आपल्याला आवश्यकता आहे तेवढे fryams आता तळून घेत आहे मी. आणि हे जे वाळवलेले fryams आहेत हे तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. हे असे तळून घेतल्यानंतर यावर तुम्ही मसाला पण लावू शकता. फक्त आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे म्हणून मीठ कमी घालायचं, नाहीतर नाही घातलं तरीही चालतं. खूप टेस्टी लागतात आणि लहान मुलांना तर खूप आवडतात. याप्रमाणे तुम्ही असे वर्षभरासाठी हे fryams करून ठेवू शकता. खूप सोपी पद्धत आहे, गॅस पण लावायची गरज नाही. याप्रमाणे आवश्यकता आहे तेवढे मी हे fryams तळून घेत आहे. फ्रेंड्स, तोपर्यंत ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. टिश्यू पेपरवर हे तळलेले fryams मी काढून ठेवत आहे. जास्त तेल यात राहत नाही, पण थोडं राहिलेलं असेल तर ते पण निघून जाईल. किती कुरकुरीत आणि मस्त हे fryams तयार झालेले आहेत इथे तुम्ही पाहू शकता. मी हे डायरेक्ट पोहे भिजवून केलेले आहेत. पोह्याचं पीठ करून पण तुम्ही करून घेऊ शकता. फक्त पाणी थोडं थोडं टाकून याचा गोळा तयार करून घ्यायचा. इथे पहा तुम्ही किती मस्त कुरकुरीत आपले हे असे fryams तयार झालेले आहेत. लहान मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी किंवा आपल्याला स्वतःला पण दुपारच्या वेळेस खाण्यासाठी हे fryams खूप मस्त आहेत आणि खूप टेस्टी लागतात. असे fryams किंवा कुरकुरे तुम्ही नक्की तयार करून पहा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद. अशाच मस्त रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू, तोपर्यंत बाय.